अगदी बरोबर, बरोबर आहे.
हे तिघही नेव्हीमध्ये थोडंफार मुलांना नेव्हीबद्दल थोडंफार तरी आयडिया सांगा.
पहिला अटेम्प्ट माझा फेल गेला आणि दुसऱ्या अटेम्प्टमध्ये पास झालो.
अच्छा,
म्हणजे शालेय जीवनामध्ये खूप सारे आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असतो, त्याचा कुठेतरी फायदा होतो का आपल्याला, आपण विचार केला तर?
तर त्याचा शंभर टक्के फायदा होतो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला सांगितलं होतं आपल्याला की जेवढा धोका आपल्याला जमिनीपासून आहे त्यापेक्षा जास्त धोका हा आपल्याला समुद्राच्या मार्गाने आहे.
अगदी बरोबर, अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर. समुद्र. आणि अकरावी बारावी या वर्गाचा सिलेबसचा तुला किती पट त्या ठिकाणी फायदा झाला?
मला असं प्राऊड वाटतंय की मी यांना सांगितलं आणि यांनी करून दाखवलं.
आपल्याला त्यातल्या ज्या काही चुका असतात त्या सुधारवण्याची संधी मिळते आणि त्यातला एक महत्वाचा रोल या ठिकाणी मोरेश्वरने अदा केलेला आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कैलासवासी पुंडलिकराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये नुकताच काल झालेल्या नेव्हीच्या एक्झामचा निकाल हाती आला आणि या नेव्हीच्या निकालानंतर आपल्या उच्च माध्यमिक आणि माध्यमिक दोन्ही विद्यालयाचे विद्यार्थी असलेले काही विद्यार्थी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आणि त्यांचं नेव्हीमध्ये त्या ठिकाणी सिलेक्शन झालं आणि त्या सिलेक्शन नंतर त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा हा योग त्या ठिकाणी आला. मी प्राध्यापक सतीशचंद्र काळे आणि माझ्यासोबत अभिषेकजी शिंदे सर, आम्ही दोघं मिळून आज आमचे जे यशस्वी झालेले विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासमोर छोटीशी एक हितगुज या ठिकाणी साधतो आहोत, ज्याचा काही बेनिफिट तुमच्यासारख्या सर्व विद्यार्थ्यांना भविष्यात होईल अशा अपेक्षेपोटी हा सगळ्याचा सगळा खटाटोप, बाकी काहीही नाही. सर्वप्रथम मी आपली ओळख करून देतो. त्यामध्ये सर्वप्रथम या ठिकाणी मयूर आग्रे, त्यानंतर हा मोरेश्वर आग्रे आणि हा प्रज्वल गायकवाड, हे तिन्ही विद्यार्थी त्या ठिकाणी डोंगरगाव या छोट्याशा गावातनं त्या ठिकाणी बिलॉंग करतात, छोट्याशा गावातनं त्या ठिकाणी येतात, कृषी परंपरेतनं त्या ठिकाणी येतात आणि या कृषी परंपरेतून त्यांनी जे काही आकाशाला गवसणी घातलेली आहे तर ती खरोखर अत्यंत महत्वाची अशी गवसणी आहे. तुम्ही जर का या तिन्ही विद्यार्थ्यांचा जर का कौटुंबिक पार्श्वभूमी बघितली तर ती शेतकरी आणि शेतमजूर यांच्या बॅकग्राऊंडमधनं येणारी ही मुलं आहेत. दैनंदिन रुटीनमध्ये गुरे ढोरे, शेताला पाणी देणे, पिकाला पाणी देणे, पीक मोठं करणे, या सगळ्या समस्यांची त्यांना त्या ठिकाणी जाण आहे आणि यासोबत आपला अभ्यास सातत्यपूर्वक करून त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये यश संपादन केलं, नोकऱ्या मिळवल्या. यामध्ये मोरेश्वर आग्रे जो आहे तर तो दोन हजार चोवीसचा बॅचचा, दोन हजार तेवीसच्या बॅचचा विद्यार्थी आहे आणि दोन वर्षापूर्वीच त्याचं नेव्हीमध्ये त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. अगदी त्याच्या मार्गावरतीच आमचे हे जे दोन विद्यार्थी आहे प्रज्वल आणि मयूर, तर यांच्या मयूर म्हणजे ॲक्च्युली मोरेश्वरच्या मार्गदर्शनामध्ये या दोघाही विद्यार्थ्यांनी काल होऊ घातलेल्या परीक्षेमध्ये त्या ठिकाणी यश संपादन केलं आणि त्या यशाचं साठी जे काही हितगुज आहे तर ते आपण त्यांच्यासोबत चालू करूया. मी आणि अभिषेक सर दोघं जण मिळून त्यांना काही बेसिक प्रश्न जे की तुमच्या मनातले आहेत आणि त्याचे उत्तर तुम्हाला त्यांच्याकडनं त्या ठिकाणी मिळतील आणि त्यातनं तुम्ही तुमच्या यशामध्ये या मार्गदर्शनाचा कशा पद्धतीने फायदा करून घेताल एवढीच एक अपेक्षा. सर्वप्रथम माझा पहिला प्रश्न मयूरला त्या ठिकाणी असेल की मयूर, तू गेल्या किती दिवसापासून या परीक्षेची त्या ठिकाणी तयारी करतो आहो आहेस ते मला सांगशील?
सर, मला एक एक ते दीड वर्ष होईल याची तयारी कर करत करण्यासाठी.
अच्छा अच्छा, दीड वर्षापासून.
हो. हो, दीड वर्षापासून.
बर, या विद्यार्थ्यांना तुला असं सांगावं असं वाटतं का की नेमका आठवी, नववी, दहावी आणि अकरावी, बारावी या वर्गाचा सिलेबसचा तुला किती पट त्या ठिकाणी फायदा झाला?
सर, अ, या एक दहावीपर्यंत तर आपला बेसिक झालाच, पण जो अकरावी बारावीचा आहे त्याचा एक शंभर टक्के फायदा मला झाला, कारण त्यामध्ये अकरावी बारावी बेसिसवरतीच प्रश्न विचारले जातात सर्व, अ, एक सायन्सचे झाले तर, आणि बाकी जी के जी एस विचारले जातात.
बर, अच्छा अच्छा
ते त्यामध्ये असे बघा, आपण जेव्हा नवोदयची एक्झाम देतो पाचवीची, त्यानंतर स्कॉलरशिपची एक्झाम देतो, एन एम एम एस ची एक्झाम आहे, म्हणजे शालेय जीवनामध्ये खूप सारे आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असतो, त्याचा कुठेतरी फायदा होतो का आपल्याला? आपण विचार केला तर
सर, त्याचा शंभर टक्के फायदा होतो, कारण जी के जी एस मध्ये हेच राहतं रेग्युलर मध्ये.
हेच असतं, बरोबर. आणि मॅथमॅटिक्स बी म्हटलं सर तर ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या पूर्णच्या पूर्ण कॅल्क्युलेशन असो किंवा सगळं.
हो, जी के जी एस. हो हो हो. आणि मॅथमॅटिक्स मध्ये सर अजून ऍडव्हान्स मध्ये झालं तर जे अकरावी बारावीचं आपल्याला मॅथमॅटिक्स आहे त्याचा भरपूर शंभर टक्के फायदा होतो, कारण तेच राहतं त्याच्यामध्ये पूर्ण.
हा हा
अच्छा अच्छा. माझा दुसरा प्रश्न प्रज्वलला या ठिकाणी असेल की प्रज्वल, या सगळ्या परीक्षेची तयारी करताना तू स्पेसिफिक कुठल्या क्लासचा वापर केला की कुठल्या संभाजीनगर सारख्या ठिकाणी जाऊन याची तयारी केली की अगदी घरीच आपल्या तू प्रिपरेशन केलं आफ्टर ट्वेल्थ नंतर, बारावी झाल्यानंतर, नेमकं काय सांगता येईल?
बारावी झाल्यानंतर सर मी अ, अ, संभाजीनगरला योद्धा करिअर अकॅडमी जॉईन केली होती आणि तिथं म्हणजे मी आर्मीची तयारी करत होतो आणि हे मोरेश्वरने सांगितले वा नेव्हीमध्ये चांगलं राहतं असं तसं, तर मग मी नेव्हीचं देऊन बघितलं आणि पहिला अटेम्प्ट माझा फेल गेला आणि दुसऱ्या अटेम्प्टमध्ये पास झालो.
अच्छा अच्छा
नंबर.
अच्छा, म्हणजे दोन दुसऱ्या आयटम मध्ये तुम्हाला हे यश संपादन झालं.
हो हो.
अत्यंत महत्वाची गोष्ट प्रज्वल आणि या ठिकाणी मयूर सांगतो आहे की एखादा व्यक्ती ज्यावेळेस यशस्वी होतो आणि यशस्वी झालेल्या व्यक्तीच्या मार्गदर्शनाने आपल्याला त्यातल्या ज्या काही चुका असतात त्या सुधारवण्याची संधी मिळते आणि त्यातला एक महत्वाचा रोल या ठिकाणी मोरेश्वरने अदा केलेला आहे. मोरेश्वरनी यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. मोरेश्वर, काय वाटतं तुझ्या वाटचालीवरती या दोघांनी त्या ठिकाणी तुझ्या मार्गदर्शनानंतर म्हणजे यश मिळवलं, याबद्दल तुला काय वाटतं?
यश मिळवलं.
मला खूप गर्व आहे सर, कारण आता हे माझेच मित्र आहे, म्हणजे आम्ही म- भरपूर दिवसापासून सोबत आहे
सोबतच सोबतच
अच्छा
आणि मला खूप गर्व आहे की पहिले मी झालो, त्याच्यानंतर हे दोघं पण झाले. आता हे पण कुणीतरी दोन जणांना
समोर हो
अच्छा,
हेल्प करतील की कसं असतं, कारण काय विषय काही आतल्या गोष्टी असतात ज्या मुलांना माहीत नसतात आणि मुलांची इच्छा असते की आपण जायचं, पण काय होतं अं, ज्या वेळेवरती ते मुलं तयारी करण्यासाठी जातात पण त्यावेळी त्यांना ते मार्गदर्शन नाही भेटत.
अगदी बरोबर, मिळत नाही. अगदी बरोबर.
आता आपल्या पण शाळेत काही मुलं असे जे अं, काही पण बनू शकतात, ऑफिसर पण बनू बनू शकतात, त्यांच्यात ती कॅपेबिलिटी आहे, पण काय होतं त्यांना मार्गदर्शन नाही भेटत, ते त्यामुळे त्यांचा पण इंटरेस्ट त्या गोष्टीत येत नाही. अं, त्यामुळे मला असं प्राऊड वाटतंय की मी यांना सांगितलं आणि यांनी करून दाखवलं, असं मला प्राऊड वाटतंय. आणि मी सुद्धा अं, झालोय समजा कसं तरी कुणी कुणाकडनं तरी मी पण माहिती घेतलेली आहे या गोष्टीची.
गायडन्स वगैरे
आणि ज्यादातर मॅथ वगैरे याचाच अभ्यास आहे. ट्वेल्थचं ट्वेल्थचं मॅथ जास्त इम्पॉर्टंट आहे सगळ्यात, कारण त्याच्या बेसिसवर इंजिनिअरिंग पण होते आणि काही पण होते.
तू मग काय तू तू यांना शिकवलंस ते की फक्त यात यातल्या कुठल्या टॉपिक वरती जास्त फोकस करा, काय करा, नेमकं ते थोडंसं सविस्तर सांगितलं तर मला हे सांगा.
हा, मी मी यांना प्रेफरन्स सांगित हा, मी प्रेफरन्स सांगितला की नेमकं परीक्षेत येतं काय, कारण मी मी अ, तीन वेळा दिलेले, मी म्हणजे तीन अटेम्प्ट दिलेले.
अच्छा अच्छा अच्छा,
हा, मी यांना सांगितलं प्रेफरन्स की कशी तयारी करायची आणि क्लासेस वगैरे ऑनलाईन पण असतात, कारण आजकाल काही लावायचं तर मग आपल्याला खर्च पण लागतो, पण
ऑनलाईन
अगदी बरोबर आहे,
हा ऑनलाईन मध्ये वगैरे कसं आहे, आता फ्री पण आहे.
बरोबर आहे.
हा, आणि विशेष म्हणजे वेळ वेळ द्यावा लागतो.
म्हणजे युट्यूब म्हणजे ऑनलाईन मधले युट्यूब
ऍप्लिकेशन
हा, युट्यूब,
असेल, हे जे काही ऍप्लिकेशन आहेत
आर डब्ल्यू.
हा
तर त्याचा तुम्हाला निश्चित बेनिफिट झाला.
हा आर डब्ल्यू आणि सगळ्यात महत्वाचं युट्यूब, कारण त्याच्यावरती आपल्याला खर्चच नाही.
अच्छा,
सर युट्यूबचा फायदा असा आहे सर यांना की
आपण
अच्छा,
आता समजा संभाजीनगर सारख्या ठिकाणी जायचं राहायला तर आधी मेसचा खर्च, परत रूमचा खर्च, परत आपला खर्च, इथं तेच आपल्याला शिक्षक पण भेटताय आणि फ्री भेटताय आणि तेवढाच टाइम आपण त्याच्यावरती युटिलाइज केला समजा युट्यूबवरती, युट्यूब असो किंवा त्याचं
हा हा. हा.
मला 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 असं वाटतं की अगदी अभिषेक सर जर का तुम्ही बघितले तर अभिषेक सरांचे सुद्धा let's learn नावाची एक ऍप्लिकेशन आहे, युट्यूब चॅनल आहे आणि या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी लाभ घेत आहेत.
ऍप्लिकेशन असो. हा तेच
ते सुद्धा स्वतःचे त्या ठिकाणी व्हिडिओ बनवतात आणि विद्यार्थ्यांसाठी अपलोड करतात.
अपलोड वगैरे
त्यातलाच हा एक त्या ठिकाणी भाग असू शकतो.
त्याच्यात कसं सर लाईव्ह इंटरॅक्शन केलं की आपण आन्सर पण तुम्ही करतात, ते सर लगेच तुमच्या ज्या मिस्टेक आहे ते आपल्याला सांगताय.
अच्छा,
आता हात जर आपण बाहेर गेलो समजा बाहेर पुण्यासारख्या ठिकाणी तर आधीचं सगळं भाडं म्हणजे दहा हजार रुपये तेच आपल्यावरती लोड पडणार आहे.
अगदी बरोबर, अगदी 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 बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर,
आणि यांना काय फक्त म्हणजे आता मुलांना काय फक्त स्क्रीन समोर बसायचंय, प्रॉपरली करायचं, पण त्याच्यामध्ये काय होतं डिस्ट्रॅक्शन आहे, आपल्या मनावर असतं ते करायचं का नाही म्हणून.
अगदी बरोबर.
नाही तर मुलं काय करतात समजा लेक्चर चालू आहे त्याला स्किप करणारे, बाकी गोष्टी करणारे.
हो,
पण आता आपल्याला माहिती आहे इंस्टाग्राम, स्नॅपचॅट वगैरे ह्या गोष्टी एवढ्या वाढून गेलाय की खूप मुलं त्याच्या एक- याच्यामध्ये चालले गेले, तर ते आपल्यावर डिपेंड करतं की आपण कसं लेक्चर वगैरे करतोय समजा.
अच्छा, अगदी अगदी बरोबर. या ठिकाणी अत्यंत विद्यार्थी मित्रांनो अत्यंत महत्वाची गोष्ट अशी आहे की या विद्यार्थ्यांच्या सांगण्यावरनं आणि अभिषेक सरांच्या एकंदरीत त्या ऑनलाईनच्या संपूर्ण अभ्यासाबद्दल टेक्निकल नॉलेजच्या माध्यमातून माझ्यासारखा शिक्षक तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना एक गोष्ट सांगेल की आपली ज्या वेळेस इकॉनॉमिक परिस्थिती, आपली आर्थिक परिस्थिती एखादी गोष्ट करण्यासाठी योग्य नसते किंवा ती हलाखीची असते, त्या हलाखीच्या परिस्थितीवरती मात करणं किंवा त्या हलाखीच्या परिस्थितीला भांडवल न बनवता माझी परिस्थिती नाही, मी शिकू शकत नाही, पैसा नाही, तर यासाठी अत्याधुनिक असलेल्या जे काही टेक्नॉलॉजीज आहेत, जे जे लोक व्हिडिओ बनवतात आणि ते व्हिडिओ शेअर करतात आणि त्या व्हिडिओंना बघून या सगळ्या विद्यार्थ्यांनी आपलं यश त्या ठिकाणी संपादन केलेलं आहे. म्हणून ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी ठरते.
सर्वात महत्वाचा प्रश्न असा आहे, आपल्या भागामध्ये सगळ्यांना हे माहिती आहे फक्त आर्मी आर्मी आर्मी, पहिली गोष्ट तर. आता बाकी कोणालाही माहिती नाही की नेव्ही काय असतं, म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे सर.
अत्यंत महत्त्वाची गोष्ट, बरोबर आहे, अगदी बरोबर, अगदी बरोबर, बरोबर आहे.
आणि हे तिघही नेव्हीमध्ये थोडंफार मुलांना नेव्ही बद्दल थोडंफार तरी आयडिया सांगा फक्त मुलांना.
नेव्ही तेच आहे, ज्या पद्धतीने आर्मीचे जे टेक्निक आहे, म्हणजे जमिनीवरचं जे संरक्षण आहे भारताचं ते करतात.
हा, युद्ध संरक्षण वगैरे. हो
आणि जे नेव्हीचं आहे ते म्हणजे पाण्यातनं जेवढं समुद्राकडनं येणारा, जेवढ्या आपल्या भारतावरती येणारा धोका आहे तो टाळण्याचा प्रयत्न करतात.
हो पाच
आणि कोस्ट गार्ड पण त्याच्यासोबतच आहे, पण कोस्ट गार्डपेक्षा नेव्हीचं जे जास्त म्हणजे सेना आहे, हा इंडियन नेव्ही एक सेना आहे पूर्ण, जशी इंडियन आर्मी आहे.
अच्छा, पूर्ण समुद्रामध्ये सेक्युरिटी. अच्छा अच्छा, आर्मी
हा नेव्हीकडं आता आता कसं आहे, आता आधुनिक युग आहे तर
युग आहे,
युग आहे.
पाण्यामध्ये पाण्यामध्ये जास्त गरज आहे या गोष्टींची, कारण आता जो ट्रेड होतोय पूर्ण समुद्रमार्गेच होतोय, त्यामुळे जहाजांची आता खूप गरज आहे.
सबमरीन युग. हो हो
आणि नेव्ही त्या गव्हर्नमेंट पण त्या गोष्टीवर खूप ध्यान देते. आता नवीन नवीन प्रत्येक चाळीस दिवसात एक
अच्छा,
हो,
शिप पण येते. आणि
मला मला तुमचा एक अनुभव सांगाल का की ज्यावेळेस मनुष्य म्हणजे समुद्रात असतो तर जमिनीवरती असताना त्याला खूप साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी व्हिजिबल असतात, खूप साऱ्या गोष्टी त्याला त्या ठिकाणी खूप साऱ्या गोष्टी त्याला त्या ठिकाणी आजूबाजूला आपल्या हालचाली होतात, त्याच्या मुवमेंट्स होतात, तर ह्या त्या ठिकाणी जाणवतात.
किंवा तो पाय ठेवू शकतो.
परंतु ज्यावेळेस आपण पाण्यात असतो, जहाजात असतो, तर आपल्या अवतीभोवती अत्यंत निशांत असा समुद्र असतो, नुसतंच पाणी असतं. तर ही जी काही नीरव शांतता आहे तर ही मनाला कुठं त्या ठिकाणी पीस देऊन जाते का, शांत देऊन जाते का, अस्वस्थ करून जाते, त्याबद्दल थोडंसं.
पीस ते दोन्ही पैलू सर, कारण त्यामध्ये पीस पण देते माणसाला आणि काय होतं घरची आठवण पण येते.
अगदी.
कारण विशेष म्हणजे ज्यावेळेस शिप सेलिंगला जाते पाण्यामध्ये त्यावेळेस नेटवर्कचा तुटवडा होतो. जेव्हा सात किलोमीटरच्या बाहेर गेली त्यावेळेस नेटवर्क नसतं फोनला, मोबाईल असतो पण नेटवर्क नसतं.
अच्छा. अच्छा, नेटवर्क नसतं. अच्छा अच्छा,
तर हा जितके दिवस तुम्ही पाण्यात असता ते नेटवर्कचा संबंधच नाही राहत.
नेटवर्कचा संपर्क नाही.
तर त्यामध्ये एक असं भेटतं माणसाला की मोबाईल सोडून माणूस राहतोय, तर एक पीस पण होतो आणि एक आठवण पण येते, कारण मोबाईल असल्यावरती माणूस घरच्यांशी बोलतो, कारण घरच्यांची पण चिंता असते.
अच्छा, अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. कम्युनिकेशनचं सगळ्यात मोठं माध्यम आता तेच आहे.
हा कम्युनिकेशन तुटतं आणि एक असं वाटतं की आपण एक दुनियापासून अलग आहे, तर ठीक आहे आपल्या शिप कंपनी सोबत, कारण शिप कंपनी जे राहते ते पण आपलेच एक फॅमिली सारखं आहे.
अलग आहे.
अच्छा,
आणि शिपवरती काही गोष्टी असतात, ज्यावेळेस शिपची याची समुद्राची कंडिशन खराब असते त्यावेळी थोडी शिपवरती जास्त बॉडीला मेहनत लागते, कारण जेवण वगैरे जात नाही आणि उलट्या होतात. पण ते अ, स- समुद्राची कंडिशन खराब असली तेव्हा, नॉर्मली याच्यामध्ये काही नसतं शिकवत.
अच्छा अच्छा,
सर, ते याच्यामध्ये एक पण आहे ना, आपण जे म्हणतोय की आता समजा मिलिटरीचं जे आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला सांगितलं होतं आपल्याला की जेवढा धोका आपल्याला जमिनीपासून आहे त्याच्यापेक्षा जास्त धोका हा आपल्याला
अगदी बरोबर, अगदी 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 बरोबर, अगदी बरोबर.
समुद्रात
समुद्राच्या मार्गाने आहे आणि ते घडलंही.
समुद्राच्या माध्यमातून.
आपण सव्वीस अकरा बघू शकतो की त्या टायमाला कसा बनते जे की त्याच रस्त्याने आले होते आणि जे, जे खरं होतं तेच झालं.
अगदी बरोबर. हो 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 बिलकुल,
आणि जास्त तर जो भाग आहे आपला खालच्या साईडला जर बघितला आपण पूर्णच्या पूर्ण
अगदी बरोबर. आपण ज्या पद्धतीने यश संपादन केलं त्या पद्धतीने हा व्हिडिओ बघणारे काही विद्यार्थी आहेत, प्रत्यक्षात काही विद्यार्थी आहेत जे आपल्या मार्गावरती त्या ठिकाणी प्रवास करू इच्छितात, तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी नेमका नेव्हीचा अभ्यास कसा करावा, त्याची फिजिकल काय असतं आणि त्या परीक्षा नेमक्या कशा स्वरूपाच्या असतात या संदर्भातलं आपण मार्गदर्शन करणार करायचं.
पूर्ण पूर्ण डायरेक्शन समजा त्याचं.
तर सर्वप्रथम नेव्हीचा ज्या वेळेस तुम्ही अ, मनामध्ये ठरवता की मला भरती व्हायचे, तर फॉर्म भरायचा आणि अ, पहिले एक्झाम असते, पहिले तुम्हाला अभ्यास करावा लागेल. त्यानंतर फिजिकल होतं. फिजिकल सोळाशे मीटर असतं साडेसहा मिनिटामध्ये, ज्यामध्ये अ, एवढं काही हार्ड नाही आहे. पण ज्या विशेष येतो म्हणजे नेव्हीमध्ये अभ्यासाची जास्त गरज आहे, कारण आर्मीपेक्षा थोडा जास्त अभ्यास पाहिजे आपल्याला, कारण त्याचा कट ऑफ पण जास्त जातो आणि बारावीचं वगैरे मॅथ असतं, तर ती तयारी तुम्ही सेल्फमध्ये सुद्धा करू शकता.
अगदी बरोबर.
आणि अ, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर कुणाकडनं प्रेफरन्स घेणार तर ते अ, अगदी चांगलं आहे, कारण स्वतःहून काही गोष्टी कोणी शिकू शकत नाही. तर कुणाकडनं तरी प्रेफरन्स, कोणी शिक्षक असेल किंवा ऑनलाईन अभ्यास असेल ते. आणि त्यामध्ये फिजिकल कमी आहे, जास्त ज्यादातर अभ्यास आहे.
आणि सब्जेक्ट कोणते कोणते
आणि सब्जेक्ट जास्त इम्पॉर्टंट आहे मॅथ आणि फिजिक्स आणि जनरल नॉलेज जी के आणि जी एस
जनरल नॉलेज.
इंग्रजी.
जनरल सायन्स. आणि इंग्लिश जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण इंग्लिशचे स्पेशल पंचवीस मार्क आहे,
अच्छा,
म्हणजे इंग्लिशचा अभ्यास आतापासून जरी
बाकीचे डिवाइड.
इंग्लिश इंग्लिश पण महत्वाचं आहे, इंग्लिश
मुलांनी केला तरी
इंग्लिश, हा
पण महत्वाचं आहे.
आतापासूनच
इंग्लिश सर्वात बेस्ट आहे, कारण नेव्ही नेव्ही जरी सोडलं तरी तुम्हाला भविष्यात कुठेही इंग्लिश कामात येणार आहे. तुम्ही काही पण कराल तरी इंग्लिश तुम्हाला पाहिजे. इंग्लिश आणि मॅथ हे इम्पॉर्टंटच आहे कुठं पण.
अच्छा अच्छा अच्छा. अं, विद्यार्थी मित्रांनो, अं, प्रतिकूल परिस्थितीशी दोन हात करत या विद्यार्थ्यांनी ज्या पद्धतीने यश संपादन केलं त्यांच्या यशासाठी त्यांना आभाळभर शुभेच्छा, अं, कौतुक शाळेच्या वतीने, let's learn या करिअर अकॅडमीच्या वतीने अं, या व्हिडिओमधनं आपणही त्यांच्या समवेत त्या ठिकाणी व्हावे, त्यांच्याकडनं प्रेरणा घ्यावी अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांसाठी अं, हा त्यांचा एक जीवन प्रवास अं, मार्गदर्शन ठरेल एवढी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
प्रेरणा प्रेरणा घेऊ आपण यांच्याकडनं. वेळात वेळ
धन्यवाद.
Thank you so much.
Thank you sir.